पवन देवता वायूचा पुत्र भगवान हनुमान रामाचा महान भक्त मानला जातो. त्याची परमेश्वरावरील निष्ठा आणि भक्ती पौराणिक आहे. या बहुआयामी आणि शक्तिशाली देवाचे जगभरात अनेक भाविक भक्त आहेत. विशेषतः नांदेड जिल्हा हदगाव तालुक्यातील अंबाळा या गावापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले देवस्थान. तर चला या प्रसिद्ध असलेल्या मंदिराचे अन्वेषण करूया. हे मंदिर महाराष्ट्र मराठवाड्यातील हदगाव तालुक्यात नांदेड रोडवर निसर्गरम्य वातावरणात वसलेले हे देवस्थान आहे.
या पावनभूमीवर राष्ट्रीय संत संत गाडगेबाबा यांचं या ठिकाणी कीर्तन झालं असे या ठिकाणी वयस्कर असलेले भाविक भक्त सांगत होते.
दिलेले जे काही दृष्टांत आहेत, त्यांच्या जीवनाचे जे काही भोगलेले आयुष्य आहे ते त्यांनी अभंगामध्ये त्यांच्या आचरणामध्ये आणून तुम्हाला मला सांगितलं माऊली. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल गुरुजींचे मी आभार व्यक्त करतो.
निसर्गरम्य वातावरण आणि शनिदेव महाराजाचे दर्शन. संकटमोचन म्हणजे आपल्याला संकटापासून मुक्त करणारा. या मंदिरात दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविक भक्तांना भोजनदान हे प्रसादाच्या रूपाने दिल्या जातो. दर अमावस्याला या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातून आणि बाहेरूनही हरिभक्त पारायण, कीर्तनकार अशी मोठी मोठी मंडळी या कार्यक्रमात सहभागी होतात.
खेळणी, कटलरी, बेलफूल, नारळ, प्रसाद, मिठाई इत्यादी दुकाने व रसवंतीचे गाडे या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी येतात आणि त्यांच्यामुळं या जागेला जत्रेचे स्वरूप येते. मनाची शुद्धता प्राप्त करण्यासाठी भगवान हनुमान त्यांच्या सर्व भक्तांच्या हृदयात वास करत असतात.
र नो र नो रे रे ना ना आ री ना रे नो पिया को मना मानत नाही रे, पिया को मना मानत नाही रे, पिया को मना मानत नाही रे. बिनती करते मैं तो हार गई रे, बिनती करते मैं तो हार गई रे, पिया को मना नाही रे. रे बिनती करूं पैया परूं, विनती करूं पैया परूं जाओ तो पे वारी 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 रे.
आला आला तुमचा आला शंभर टक्के.
बिनती करत मैं तो हार गई रे पिया को मनानत नाही रे पिया को मना, पिया को मना, पिया को मना मानत नाही रे.